नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या राठिवडे येथे आज कृषी दिनाच्या निमित्त राठिवडे येथील जिल्हा परिषद सिंधुदुर्ग कृषी विभाग, पंचायत समिती मालवण व राठिवडे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार वैभव नाईक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा शेतकरी मेळावा संपन्न झाला. मालवण तालुक्यातले अनेक शेतकरी या मेळाव्यात उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी बोलताना आमदार वैभव नाईक म्हणाले की आपण आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उत्पादन वाढीसाठी पूर्वापार चालत आलेल्या शेतीच्या पद्धतीत बदल करून शेतीत यांत्रिकीकरणाचा वापर करावा. जमिनीची मशागत, पेरणी, लावणी यामध्ये आधुनिक पद्धतीचा वापर केल्याने आणि नवनवीन बी बियाणे यांचा वापर केल्याने शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढून शेतीच्या माध्यमातून आर्थिक समृद्धी जिल्ह्यात येईल असे प्रतिपादन केले. कुडाळ मालवण मतदारसंघात यांत्रिकीकरणाचे शंभर टक्के काम पूर्ण झालेले आहे. मागणी कराल तर त्या शेतकऱ्याला पॉवर टिलर, पॉवर विडर तसेच शेतीसाठी लागणारी इतर आवश्यक यंत्रसामुग्री याचा पुरवठा सुद्धा करण्यात आलेला आहे. एस आर I पद्धतीत भात लागवडीमुळे यावर्षी भाताच्या उत्पन्नात वाढ होऊन शासनाकडून शेतकऱ्यांचे एक लाख क्विंटल भात खरेदी करण्यात आले अशी माहिती आमदार वैभव नाईक यांनी देऊन शेतकऱ्यांचे अभिनंदन केले. अपूर्ण असलेल्या वारस नोंदी येत्या महिनाभरामध्ये पूर्ण कराव्यात अशा सूचनाही आमदार वैभव नाईक यांनी प्रशासनाला यावेळी केल्या. याप्रसंगी कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांकरता अनेक योजना राबवल्या जात आहेत, त्याचा लाभ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी घ्यावा अशी माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांनी शेतकऱ्यांना दिली. कृषी विभागामार्फत अनेक योजनांची माहिती शेतकऱ्यांना यावेळी देण्यात आली. राठिवडे येथील शेतकरी मेळाव्याचे आयोजन करून मोठ्या उत्साहात कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात शेतकऱ्यांना हळदीच्या रोपांचे वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. वृक्ष लावा दारोदारी, आरोग्य येईल घरोघरी, करा वृक्षांचे संवर्धन, धरतीचे होईल नंदनवन असे संदेश यावेळी देण्यात आले. प्रगतशील शेतकरी, प्रशासन अधिकारी, ग्रामसेवक, कृषी सेवक यांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. यावेळी कृषी अधिकारी विजयकुमार राऊत, गटविकास अधिकारी आप्पासाहेब गुजर, राठिवडे सरपंच दिव्या धुरी, उपसरपंच स्वप्नील पुजारी, प्रकल्प संचालक आत्मा भाग्यश्री नाईक, मजदे सरपंच श्रेया परब, डॉक्टर विद्याधर देसाई, हेमंत सावंत, डॉक्टर प्रसाद देवधर, कृषी अधिकारी विश्वनाथ गोसावी तसेच मालवण तालुक्यातील अनेक शेतकरी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रशासन अधिकारी, ग्रामसेवक, कृषी सेवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.